महाराष्ट्र शासन, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी काल जो परिपत्रक आहे तो दिनांक 9 सप्टेंबर 2025 ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय बघा, राज्यातील विद्यार्थ्याचे MBU म्हणजेच मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट आणि आधार व्हॅलिडेशन बाबत कार्यवाही करण्याबाबत. राज्यातील विविध माध्यमाच्या शाळांमधून सुमारे 2,05,60,380 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यापैकी 1,92,35,169 विद्यार्थ्यांचे नावे आधार प्राधिकरणाकडील माहिती जुळत असल्याचे वैध ठरलेले आहेत. सदरचे प्रमाण हे 93% 55 पॉईंट इतके आहे. राज्यातील विद्यार्थ्यांचे आधार क्रमांकाबाबत शासनाच्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमाच्या त्यांचा समावेश करण्यात आला असून विद्यार्थ्यांचे आधार पडताळणी करण्याचे काम प्राधान्याने करण्याच्या सूचना यापूर्वी देण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांची आधार पडताळणी पूर्ण करण्यासाठी प्रत्येक गट साधन केंद्रावर दोन असे एकूण 816 आधार संच उपलब्ध करून दिले आहेत. म्हणजे आधार कार्ड काढण्यासाठी जे संच उपलब्ध करून द्यावे लागते, ते संच गट साधन केंद्रावर दोन असे 816 आधार संच उपलब्ध करून दिलेले आहेत. उर्वरित विद्यार्थ्यांचे आधार वैध वैध करण्यासाठी योग्य ते नियोजन क्षेत्रीय स्तरावर करून कार्यवाही करण्याबाबत यावी. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजे UIDAI यांच्यामार्फत बालकांच्या वयोगट 5 ते 7 वर्ष व 15 ते 17 वयोगटातील MBU आधार बायोमेट्रिक अद्ययावत करणे आवश्यक असल्याने, बघा, आपण बघा, विद्यार्थ्याचे किंवा आधार कार्ड काढलेले असलेल्या 5 वर्ष अगोदरचे असतील तर त्यांचे परत एकदा त्यांचे हाताचे, बोटाचे, डोळ्याचे ठसे त्या घ्यावे लागतात. आणि आधार बायोमेट्रिक अद्ययावत करणे आवश्यक असल्याने देशातील सर्व शाळांना आवाहन केले आहे. त्यासाठी UIDAI चे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सर्व राज्य व केंद्रशासित प्रदेशांचा मुख्य सचिवांना विशेष शिबिरे आयोजित करण्याची सूचना देखील दिलेली आहे. याकरता UIDAI व शिक्षण मंत्रालयाने संयुक्त उपक्रम राबवत युनिफाईड म्हणजेच UDISE plus या प्लॅटफॉर्मवर विद्यार्थ्याच्या आधार बायोमेट्रिक अपडेटची स्थिती उपलब्ध करून दिली आहे. बघा, आपण UDISE plus SDMS open केलं तर आपल्या डाव्या बाजूला ज्या टॅब उपलब्ध होतात, त्या टॅबमध्ये त्याची आपल्या शाळेची बायोमेट्रिक अपडेटची स्थिती, आधारची स्थिती त्या ठिकाणी दिलेली आहे. सदर UDISE plus प्रणालीमध्ये विद्यार्थ्याचे आधार प्रमाणित माहिती यापुढे बंधनकारक असून त्यांचा उपयोग विविध योजना आणि विद्यार्थी लाभाशी जोडण्यात येणार आहेत. तसेच नीट, JEE, CUET यासारख्या स्पर्धा विद्यापीठ परीक्षांमध्ये नोंदणी करताना विद्यार्थी व त्यांच्या पालकांना अडचणी येऊ नयेत याकरता वेळेत बायोमेट्रिक अपडेट करणे महत्वाचे असल्याने UIDAI ने स्पष्ट केले आहे. आधार अद्ययावत करणे याबाबतची प्रक्रिया शाळांमधून शिबिराच्या माध्यमातून अधिक वेगाने पूर्ण होऊ शकते, असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्याचे आधार कार्ड अपडेट करणे आणि त्याचं MBU म्हणजेच मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट करणे हे आपल्याला कंपल्सरी केलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.